अरे आई मोहोळ झाडाचं राहिलं ना.
राहू द्या आता, काय करावं,
काय राहू द्या, आईस्क्रीमवर का आता भागावं लागन.
राहू द्या आता.
तू तरी ध्यानात आणायचंच की रे.
बिचारे जाऊ द्या.
<laughs>
असलं पड द्यावं लागतं तुला पाच पाच.
असला तुला आईस्क्रीम चारून चुकी केली काय की मग मी? का हा सुवानी ऐ.
हो हजारे, खरं खरं सांगा, सांगता का तुम्ही लग्नाच्या अगोदर कुणा कुणाला आईस्क्रीम खायला दिली हो?
हम्म.
कसं आहे सांगितलं
<laughs>
हा, तुम्ही मला तुम्ही आज आईस्क्रीम लई खात होते म्हणून माझ्या ध्यानात आलं. लग्नाच्या आधी तुम्ही कुणा कुणाला आईस्क्रीम दिली? म्हणजे खरंच आईस्क्रीम देत होत का काय? काय नाही, गोड बोलून विचारायला लागली मध्ये. म्हणजे खरं खरं होतं म्हणून तुमचं
अय सोन्या चल
तीन बोट दाखवले तर चार चार खात होतं, चौथी कुणाची होती?
लागतो भांडणं बघ आता.
चल बंदूक या.
<laughs> बंदुकीची गाडी लई लांब राहिली.
ए, थांबतो का? एक आणतो घर.
गड तुझ्याच घड काढून घेईन ते मालक. <laughs>
नाही असं बोल, ट्रॅक्टरला बांधून थांबतो.
हो आणि वडीन फार फारात.
हे गेले. हा हाय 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 हाय.
आता आज एक खेपी तर आले राव त्यांना. आसवानी आहे तुझ्या लक्ष नाही दिलेलं तू.
अयो वा वा वा, पैसे बसला आता तेल ते तेल होतं, तेल गोड तेल खायचं.
हे कायच काय रे पिवळं पिवळं
अरे लय नारळ दिसायले बाया मला. ओ या ते बघ पडलंय खाली नाही
आता नाही काय पिलेलं आहे ते.
बाया ताण लागली राव, उगाच खाल्ली असती.
आता पाणी हे चाललेत बघ कुठंतरी पाणी घ्याय. टोक तिथं नळ फिरते टोक तू. चल जायचं का उतर.
ते नाही नको पाणी ना फणी नसन त्याला.
हाय नळे.
जा पाणी असं थांब आणा मग.
Checking checking for update मारतो. हम्म, तुम्हाला काय आता आणू आता? बाय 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 बाय, भेटतो मग खरं काय. पाणी पितो ना.
हाय का पण बबो धत्ते. अरे फिरत्या पाणी नव्हतं ना.
मला अरे तुमची माया केली ना म्या.
सोन्या की
म्हणायला असं झालं तसं झालं. दहा बारा द्यावं लागतं त्या पटा पडला तर द्या ह्याला टाक.
गोवान्यांचं चालते का फाड फाड करा. कपडा. कपडे स्वच्छ करायला.